पोटच्या मुलानेच केला बापाचा घात, डोक्यावर कुऱ्हाडीचे घाव घालत केला बापाचा खून. भोकरदन तालुक्यातील जळगाव सपकाळ येथील घटनेने जिल्ह्याभरात एकच खळबळ. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जळगाव सपकाळ येथील सुभाष सखाराम पालोदे हे आपल्या कुटुंबासह गावापासून 2 किलोमीटर अंतरावर शेतात राहत होते. मात्र शनिवारी रात्री बाप व लेकामध्ये घराजवळील गोठ्यात वाद झाल्याने मुलगा विलास सुभाष पालोदे वय 40 वर्ष याने वडील सुभाष सखाराम पालोदे वय 55 वर्ष यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने सपासप वार करून ठार मारले असल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली आहे. यावेळी घटनेच्या ठिकाणी ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती. तसेच सदर घटनेची माहिती पारध पोलिसांना कळताच त्यावेळी पारध पोलीस स्टेशनचे API Chainsingh Ghusinge, Pradeep Tekale, Om Nagare हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित घटनेची माहिती मयताची पत्नी लक्ष्मीबाई सुभाष पालोदे यांच्या फिर्यादीवरून मुलगा विलास पालोदे हा सुभाष पालोदे यांना शेत जमीन नावावर करून द्या, मला ती विकायची आहे म्हणून सतत मारहाण करायचा व त्रास द्यायचा. यावरून रात्री शनिवारी त्याने बापाला कुऱ्हाडीने मारहाण करून जीवे मारण्याची फिर्याद दिली असून सदरील आरोपी विलास पालोदे यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर पारध पोलीस स्टेशनमध्ये कलम 103 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास PI Chainsingh Ghusinge हे करत आहेत. मयत सुभाष सखाराम पालोदे यांचा मृतदेह जळगाव सपकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपी हा सकाळी सुद्धा दारूच्या नशेतच होता. त्याला बापाला मारून टाकल्याचा थोडा सुद्धा पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर दिसून येत नव्हता. सकाळी नातेवाईकांना बोलावून लवकर अंत्यसंस्कार करण्याची त्याची तयारी होती. संबंधित आरोपी विलास पालोदे याने नातेवाईक व भाऊबंद यांना फोन करून बाप मृत झाल्याची माहिती कळविली. तसेच पावसाचे दिवस असल्याने लवकर अंत्यसंस्कार करा असे सांगितले. मात्र सदरील घटनेच्या ठिकाणी नातेवाईक गेले असता सदरील घटना वेगळीच असल्याची शंका नातेवाईकांना आली आणि त्यांनी पोलिसांना बोलावून घेतले. संबंधित घटनेची पारध पोलिसांनी चौकशी केली असता मयताचे कपडे शेतात राहत असलेल्या घराजवळील शेतात पुरून टाकल्याचे आढळून आले. मयत सुभाष पालोदे यांच्यावर रविवारी दुपारी 3 वाजेदरम्यान अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी मयताची मुलगी लता पालोदे हिने आपल्या बापाला अग्निडांग दिला. 2 महिन्यापूर्वी देखील या दारुड्या मुलाने आपल्या वडिलाला घराच्या छतावरून खाली लोटले होते. त्यावेळी वडील सुदैवाने वाचले होते. मात्र आता त्याने थेट डोक्यातच कुऱ्हाडीने वार केल्याने वडिलाचा जागीच मृत्यू झाला.